मध्ये मुसळधार पावसामुळे बेळगावातील सर्व जलाशय पूर्ण भरले असून हुक्केरी तालुक्यातील शिरूर जलाशयाच्या 3 दरवाजातून अतिरिक्त पाणी सोडले जात आहे. 3.7 टीएमसी क्षमता असलेल्या शिरूर धरणात आता 3.1 टीएमसी पाणीसाठा झाला आहे. या धरणाला 6 दरवाजे असून 3 दरवाजातून दररोज 4,500 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. 2006मध्ये बांधलेले शिरूर धरण उन्हाळ्यातही कधीच रिकामे होत नाही. तसेच या पाण्याचा वापर आजूबाजूच्या गावातील शेतकऱ्यांच्या शेतीसाठी केला जातो. बेळगावचे शिरूर धरण हे मार्कंडेय नदीवर उभे आहे. मार्कंडेय नदीच्या पलीकडील शिरूर जलाशयाची रचना प्रामुख्याने सिंचनासाठी केली गेली असली तरी हे ठिकाण कौटुंबिक सहलीसाठी एक लोकप्रिय आहे. जलाशयाच्या दरवाजातून वाहणारे पाणी पाहणे एक नयनरम्य दृश्य असते. हे पाणी 432 चौरस किलोमीटरच्या खोऱ्यामध्ये काम करते.